कुठल्याही प्रकारे सरेंडर झाले नाही, परंतु आमच्या अंमलदारांच्या अंगावर त्यांनी गाडी घातलेली होती. त्या अनुषंगाने त्यांनी फायर पण केलेला होता. आमच्या अधिकाऱ्यांनी उत्तरादाखल दिलेल्या फायरिंगमध्ये जो आरोपी आहे, ज्याचं पूर्वीचं गुन्हेगार रेकॉर्ड आहे, अमोल खोतकर, हा जखमी झाला. त्याच्या उजव्या दंडावरती मागच्या बाजूला ती गोळी लागलेली होती गाडीत असताना. आमच्या अधिकाऱ्यांनी त्याला हॉस्पिटल घाटीला ऍडमिट केलेलं होतं आणि नंतर त्याला डॉक्टरांनी मयत घोषित केलेलं आहे. त्या संदर्भामध्ये पोलीस स्टेशनचा गुन्हा देखील दाखल झालेला आहे. दिनांक पंधराला छत्रपती संभाजीनगरमध्ये एमआयडीसी वाळूंज पोलीस स्टेशनमध्ये एक दरोड्याचा गुन्हा दाखल त्या काही जिल्ह्यामध्ये आम्ही तपासलेलं होतं आणि अनुषंगाने सहा आरोपी जे आहे त्या गुन्ह्यामध्ये निष्पन्न झालेले होते. त्याच्यापैकी पाच आरोपी हे काल क्राईम ब्रांचने आणि त्यांच्या टीमने हे पकडलेले होते. सहावा जो आरोपी आहे, जो काल छत्रपती संभाजीनगरमध्ये अमोल खोतकर हा Sai garden Sajapur M I D C या ठिकाणी येणार असल्याची माहिती क्राईम ब्रांचच्या टीमला मिळालेली होती. आमची काही टीम बीडला होत्यात, काही जालनाला होत्यात, इतर ठिकाणी पण होत्यात. त्याचबरोबर ही एक टीम जी होती त्याला माहिती मिळाल्यानंतर आमचे रवी दत्तात्रय गच्चे एपीआय, त्याचबरोबर त्यांचे कर्मचारी त्या ठिकाणी गेलेले होते. आरोपींनी त्या ठिकाणी आल्यानंतर गाडीला आमचे अधिकारी कर्मचारी त्या ठिकाणी गेल्यानंतर ते कुठल्याही प्रकारे सरेंडर झाले नाही, परंतु आमच्या अंमलदारांच्या अंगावर त्यांनी गाडी घातलेली होती. त्या अनुषंगाने त्यांनी फायर पण केलेला होता. आमच्या अधिकाऱ्यांनी उत्तरादाखल दिलेल्या फायरिंगमध्ये जो आरोपी आहे, ज्याचं पूर्वीचं गुन्हेगार रेकॉर्ड आहे, अमोल खोतकर, हा जखमी झाला. त्याच्या उजव्या दंडावरती मागच्या बाजूला ती गोळी लागलेली होती गाडीत असताना. त्याच्याबरोबर ती त्याची गर्लफ्रेंड पण होती, आफिचा उर्फ खुशी नावाची, ती पण गाडीत मागच्या बाजूला बसलेली होती. आणि त्यानंतर आमच्या अधिकाऱ्यांनी त्याला हॉस्पिटल घाटीला ऍडमिट केलेलं होतं आणि नंतर त्याला डॉक्टरांनी मयत घोषित केलेलं आहे. त्या संदर्भामध्ये पोलीस स्टेशनचा गुन्हा देखील दाखल झालेला आहे. या गुन्ह्याच्या अनुषंगाने पोलीस आज आरोपींना कोर्टापुढे प्रोड्यूस करून पीसीआर घेऊन गुन्ह्यात गेलेला मा, माल जो आहे तो रिकव्हर करणार आहे.
याचा गुन्ह्यातला काय सहभाग होता? जो मयत आहे त्याचा गुन्ह्यातला
मयत मयत हे सर्व आरोपी जे आहेत ह्यांच्या अनुषंगाने, कारण की ज्या
मुद्देमाल होता गाडी जो गाडी त्याचा एन्काउंटर झाला.
कुठला हा त्या गा, गाडीमध्ये आहे सध्या, गाडी सध्या सील केलेली आहे, कारण की आरोपींची माहिती वेगवेगळी आहे. तपासाच्या दरम्यान आता ज्या काही आज आता कस्टडी मिळाल्यानंतर जे काही माहिती येईल त्याच्याप्रमाणे गुन्ह्याच्या तपासामध्ये मुद्देमाल हा रिकव्हर होईल. सर, हे पूर्वीचे अमोल आपला अमोल खोतकरवर पूर्वीचे दहा गुन्हे आहेत, त्याच्यामध्ये दरोड्याचे गुन्हे आहेत, त्याचबरोबर तीनशे सातचे देखील आहेत.
पूर्वीचे गुन्हे काय जखमी झाले.
गंगणेवरती देखील जवळपास अकरा गुन्हे आहेत, कारण की गंगणे हा मूळचा आंबे आंबेजोगाईचा आहे, त्याचे सगळे गुन्हे आंबेजोगाईचे आहेत. त्याच्यावरती मकोकाचे पण गुन्हे आहेत आणि दरोड्याचे देखील गुन्हे आहेत. तसेच योगेश हसबे ह्याच्यावरती देखील सात गंभीर गुन्हे दाखल झालेले आहेत.
एन्काउंटर करावा अशी परिस्थिती उद्भवली होती का? का त्यांनी काय गोळीबार केला होता?
तो तो तपासाचा पुढचा भाग आहे, त्याच्याबद्दल सध्या काही बोलू नाही.
हो, त्यांना जखमी झालेले आहेत आणि त्यांच्यावरती उपचार चालू आहेत.
रिकव्हरी पूर्ण झाली?
नाही नाही तपास बघा, आरोपी आज आम्ही कोर्टापुढे प्रोड्यूस करणार आहोत. कोर्टापुढे प्रोड्यूस केल्यानंतर त्यांचा रिमांड घेण्यात येणार आहे आणि तपासांती सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये पुढे निष्पन्न होतील.
जखमी झालेलं कोणी सर, नाव काय?
सांगण्यात येईल तुम्हाला नंतर त्या.
पोलीस
या या सग- या सगळ्या प्रकरणामध्ये पालकमंत्र्यांनी दोन दिवसापूर्वीच आरोप केले होते की शहरातल्या चोऱ्यांमध्ये पोलिसांचा सहभाग असतो आणि त्यानंतर त्यानंतर अगदी दुसऱ्या दिवशीच एन्काउंटर होतं.
नाही, मला त्यांच्या मला त्यांच्या स्टेटमेंट नाही, मला त्यांच्या बद्दल काही कल्पना नाही.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.